लोक तुला नावं ठेवतात, तू सोशल मीडियावर आहे म्हणून. लोक तुला असे बोलतात. अरे बोलू दे ना, लोक बोलणारच असतात, बोलू दे ना. मला त्याचा फरक पडत नाही काय, कोण काय बोलतं आणि कोण काय म्हणतं. तू ओळखतो मला, माझं घर माहिती आहे तुला. बार बार सारखे सारखे तेच कमेंट, तेच कमेंट, सारखे सारखे. अजून पण काय काय बोललेलं आहे. मी लोकांकडे लक्ष देत नाही, दुसऱ्याकडे लक्ष देत नाही मी. माझं लक्ष फक्त माझ्या घरात असतं. लोकांकडे लक्ष देऊन फुकटचे टेन्शन वाढवून घेत नाही मी. ही पहिली सवय माझी. एखादा पुढं चाललेला असला आणि त्याला कसा मागं खेचून घ्यायचा ना कसा मागं तोंडा आपटायचं हे तुला बरोबर जमतं. नीट राहत जा, सरळ साफ मनाने राहत जा, चांगलं असतं संसारात. माझं तुझ्यासारखं नाही. मी दुश्मन जरी असला ना तरी चांगलंच बोलते त्यांना. आपलं वागणं आपण नाही विसरायचं कधी. आईबापाने तर तुझ्यावर चांगले संस्कार केले असते ना. तो घाणेतला किडा तरी एक टाईम थांबतो जरा, पण तुझं लय अवघड काम आहे. तू जसं मला बोलतो ना तसं तू पण तुझ्या अवकातीत राहत जा. माझ्या घरातल्यांचं काय म्हणणं नाही, घरातले काय म्हणत नाही. दोघं डोकं फिरवायचं काम करीत जाऊ नको, शहाणपणात बोलत जाऊ नको लय.